सलग तीन पराभवानंतर मुंबई इंडियन्सने आपला स्पर्धेतील पहिला विजय मिळवला आहे. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. दिल्ली कॅपिटल विरुद्धच्या सामन्यात मुंबई इंडियन्सने दिल्ली कॅपिटलला एकोणतीस धावांनी पराभूत केले आहे. प्रथम फलंदाजी करताना मुंबई इंडियन्सने वीस षटकात पाच बाद दोनशे चौतीस धावा केल्या होत्या. मुंबई इंडियन्सच्या सलामीवीरांनी संघाला जबरदस्त अशी सुरुवात करून दिली. रोहित शर्माने एकोणपन्नास तर ईशान किशनने बेचाळीस धावांची खेळी केली. तर शेवटच्या षटकांमध्ये टीम डेव्हिड आणि रोमारिओ शेफर्ड यांनी धुवाधार फटकेबाजी केली. शेफर्डने तर शेवटच्या षटकात चौकार षटकारांची आतषबाजी करत तब्बल बत्तीस धावांची कुटाई केली. शेफर्डने एकोणचाळीस तर टीम डेव्हिडने पंचेचाळीस धावांची खेळी करत मुंबई इंडियन्सला दोनशे चौतीस धावांची मोठी धावसंख्या उभारून दिली. दोनशे पस्तीस धावांचे आव्हान घेऊन मैदानात उतरलेल्या दिल्ली कॅपिटलचा संघ आठ बाद दोनशे पाच धावापर्यंतच मजल मारू शकला. दिल्ली कॅपिटलकडून पृथ्वी शॉने सहासष्ट धावांची खेळी केली, तर मधल्या फळीत आलेल्या ट्रिस्टन स्टब्सने केवळ पंचवीस चेंडूमध्ये एकाहत्तर धावांची धमाकेदार खेळी केली. परंतु दिल्ली कॅपिटलचा संघ दोनशे पाच धावापर्यंतच पोहोचू शकला. गोलंदाजीत मुंबई इंडियन्सकडून कोएट्झीने चार तर जसप्रीत बुमराहने दोन विकेट घेतल्या. तर अशा प्रकारे मुंबई इंडियन्सने दिल्ली कॅपिटलला एकोणतीस धावांनी पराभूत करत स्पर्धेतील पहिला विजय मिळवला आहे.